नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur शहरातील चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये एक जण कमरेला पिस्तूल लटकवत असल्याचं आढळून आलं. सदर इसम हा बेकायदेशीर पिस्तूल लटकावून फिरत असल्यामुळं पोलिसांनी या इसमाला घेरून ताब्यात घेतलंय. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे. आपण जर पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आम्ही आमच्या बातम्या या फक्त यूट्यूब चॅनलवरच प्रसिद्ध करतो. पंढरपूर शहरातील चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये जुन्या दगडी पुलाजवळ कमरेला पिस्तूल लावून फिरत दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जुना दगडी पुलाजवळ नवीन पुलाचे खाली गाळा क्रमांक तीन मध्ये एक इसम संशयितरित्या वावरताना आढळून आला. त्यास पोलीस पथक पकडण्यास जात असताना तो पळून जाण्याच्या तयारीत होता, परंतु अखेर पोलिसांनी त्याला गराडा घालून जागीच पकडले. पकडलेल्या इसमानं त्याचं नाव व पत्ता विचारला असताना त्याचं नाव लखन चंद्रकांत ननवरे, वय वर्षे पस्तीस, राहणार अंबाबाई पटांगण पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असं असल्याचं सांगितलंय. पकडलेल्या इसमाची अंगझडतीमध्ये कमरेच्या उजव्या बाजूस एक लोखंडी देशी बनावटीचं पिस्तूल मॅगझिनसह आढळून आले. सदर इसमास पिस्टल वापरण्याचा परवाना आहे का असं विचारलं असता त्यानं परवाना नसल्याचं सांगितलं. त्यामुळं त्याला पकडून शहर पोलीस ठाण्यात आणले आणि त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठचं कलम तीन व पंचवीस प्रमाणे, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे फिर्याद दाखल केले. सदरची कामगिरी पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, राजेश गोसावी, शरद कदम, कल्याण ढवणे, पोलीस हवालदार शिरमा गोडसे, सूरज हेंबाडे, प्रसाद आवटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल उभुदे, शहाजी मंडले, समाधान माने, बजरंग बिचुकले, निलेश कांबळे तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे रतन जाधव यांनी केले.